नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. आपल्याकडे एक म्हण आहे, इकडे आड तिकडे विहीर. तशी अवस्था आत्ता महाराष्ट्रातल्या congress पक्षाची झाली आहे. सगळीकडूनच congress पक्ष आत्ता अडचणीत सापडलाय. शिवसेनेला सोबत घेऊन निवडणुका लढणं हे किती महागात पडलंय याचा अंदाज आत्ता काँग्रेसला आलाय. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी स्थापन करताना भलेही uddhav thackeray, sharad pawar आणि nana patole यांनी गळ्यात गळे घातले असतील, पण काही काळातच गळ्यातला हा हात काँग्रेससाठी कधी फास झाला ते त्यांचं त्यांनाही कळलं नाही. खरं म्हणजे congress हा तळागाळात खेडोपाडी रुजलेला पक्ष, पण आज त्याची अवस्था अशी झालीये की या पक्षाला महाराष्ट्रात काही किंमतच उरली नाहीये. काँग्रेसच्या आत्तापर्यंतच्या काळात इतक्या कमी जागा कधीच निवडून आल्या नव्हत्या. काठावर पास सुद्धा congress आत्ता होऊ शकली नाहीये. लोकसभेच्या वेळी पूर्णपणे अभ्यास करून तयारीनिशी congress उतरली, पण नंतर काँग्रेसचे नेते हवेत गेले. आता काय आपणच येणार या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये congress पार रसातळाला गेली. आता सहा महिने आधी अभ्यास केला, छान मार्क्स मिळाले, आता काही अभ्यास करण्याची गरज नाही असं म्हणून जर सहा महिन्यानंतर परीक्षा द्याल तर अपयश येणारच. प्रत्येक परीक्षेच्या आधी अभ्यास करायचा असतो हे बहुधा congress नेते विसरले असावेत आणि भाजपला हलक्यात घेणं महागात पडलं. आता इथे दोन पक्षांची तुलना करण्याचं कारण म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी आणि दोन्ही shivsena यांची लढाई ही एका अर्थाने त्यांच्या पक्षाशी होती. कोण वरचढ हे त्यांना दाखवायचं होतं, त्या उद्देशाने ते लढत होते. त्यामुळे दोन्हीकडे उरले ते मोठे पक्ष म्हणजे congress आणि भाजप. आता नीट बारकाईने विचार केला तर पाणी कुठे मुरतंय हे लक्षात येईल. मूळ समस्या आहे ती काँग्रेसच्या संघटनात्मक बांधणीत. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र काँग्रेसमध्येच सातत्याने खटके उडताय. कोणी कोणाचं ऐकत नाही, अंतर्गत हेवे दावे, रुसवे फुगवे, नेतृत्व गुणांचा अभाव, एकमेकांच्या तक्रारी दिल्लीत बसलेल्यांना सांगणं, एकमेकांचे पाय खेचणं हेच सुरू आहे. पण हा सगळा सावळा गोंधळ बघून भाजपने मात्र पक्षात अनेक बदल केले. संघटनात्मक बांधणी करून shivsena राष्ट्रवादीला सोबत घेऊन पहिला नंबर गाठला आणि निकाल लागल्यानंतर नीट अभ्यास केला नाही हे मान्य करण्याऐवजी पेपरच चुकीचा होता, चेक करणाऱ्यांनीच घोळ घातला अशी थातुरमातुर कारणं देऊन ईव्हीएमवर काँग्रेसने खापर फोडलं.
आता काँग्रेसमध्ये जर पाहिलं तर सामूहिक नेतृत्वाची पद्धत आहे. अशीच पद्धत भाजपमध्ये दोन हजार तेरा पर्यंत होती. दोन हजार तेरा मध्ये भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र devendra fadnavisांकडे गेली. त्यानंतर झालेल्या दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट हा चढताच राहिला. सामूहिक नेतृत्वातून राज्यातील भाजप बाहेर पडली. महाराष्ट्रातील भाजप म्हणजे devendra fadnavis असा मेसेज त्यांनी दिला. महाराष्ट्रातील congress सामूहिक नेतृत्वातून बाहेर पडणार की अशीच गुरफटत जाणार हा प्रश्न आहे. काँग्रेसमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करेल असा नेताच नाहीये. आता प्रदेशाध्यक्ष nana patole हे विदर्भातले, विदर्भ त्यांना मानतो, पण इकडे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र इकडे त्यांचा जोर नाही. आता balasaheb thorat हे पश्चिम महाराष्ट्रातले, पण त्यांना विदर्भ किंवा दुसरीकडे फार कोणी मानणारं नाहीये. अशानं पक्षाचं नेतृत्व करणार कोण आणि कसं? काँग्रेसपेक्षा इतर पक्षांचं नेतृत्व चांगलं आहे. म्हणजे shivsena म्हटली की eknath shinde, राष्ट्रवादी म्हटलं की ajit pawar, उबाठा म्हटलं की uddhav thackeray आणि पवारांची राष्ट्रवादी म्हटलं की sharad pawar, हे समीकरण डोळ्यासमोर येतच. पण congress म्हटलं की nana patole हे पटकन डोळ्यासमोर येत नाही. अहो, आत्ताच त्यांचा सुपडा साफ झालाय, पण पुढे अशीच परिस्थिती राहिली तर congress महाराष्ट्रातून हद्दपार होईल. बरं, आता हे शहाणपण काँग्रेसला सुचलंय असं नाही. आता इकडे उद्धवरावांना सुद्धा congress सोबत जाणं किती मूर्खपणाचं होतं याचा साक्षात्कार झालाय. म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांच्यासोबत लढल्या तर सोन्याचं अंड देणारी मुंबई पालिका हातातून निघून जाईल अशी भीती आता ठाकरे पिता पुत्राला वाटू लागलीय. त्यामुळे कोणतीही रिस्क न घेता उबाठाने पालिका निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा द्यायला सुरुवात केली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीचं तर काही बोलायलाच नको, कारण कधी आपला पक्ष अजित पवारांसोबत जाऊन राष्ट्रवादीत विलीन करतील आणि सत्तेत जाऊन बसतील हे सांगता येत नाही. त्यामुळे congress पक्ष आता एकाकी पडलाय, म्हणजे ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था झालीय. त्यामुळे हा माझा मार्ग एकला असं म्हणण्याची वेळ आता महाराष्ट्र काँग्रेसवर आलीय. आता महाराष्ट्र काँग्रेसच्या सुमार कामगिरीचा फटका इंडिया आघाडीत सुद्धा बसलाय. काँग्रेसची झालेली पिछेहाट पाहून ममता बॅनर्जींनी तर त्यांच्या नेतृत्व गुणांवर बोट ठेवून मला नेतृत्व करण्याची संधी द्या असं म्हणून काँग्रेसला एक प्रकारचा इशाराच दिलाय. एका बाजूला ममता बॅनर्जी यांनी हे वक्तव्य केलं तर दुसऱ्या बाजूला त्यांना पाठिंबा देखील मिळू लागला. म्हणजे समाजवादी पक्षाने सुद्धा त्याला पाठिंबा दर्शवलाय. याच समाजवादी पक्षाने उत्तर प्रदेशात सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेसची मदत घेतली होती.
थोडक्यात काय तर सगळ्या पक्षांना काँग्रेसच्या पराभवाने आयतं कोलीत दिलंय. महाराष्ट्र काँग्रेसचा फटका थेट दिल्लीतल्या काँग्रेसला बसलाय. आपल्याच हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं म्हणजे काय असतं हे काँग्रेसकडे बघून आत्ता कळतंय. या सगळ्या परिस्थितीवर झुंज चित्रपटातलं एक गाणं आहे, म्हणजे त्यात थोडासा बदल करून असं म्हणावंसं वाटतं, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा हरलास तू. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.